आपण पाहताय maymauli news channel. पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. पिंपरी शहर, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तथा रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर यांच्या भव्य मार्गदर्शन सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने रिपब्लिकन युवा सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष माननीय सदानंद गवई यांनी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या चॅनलशी बोलताना काही प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी संपादक हनुमंत बेदे, जिल्हा पुणे.
मित्रांनो, जय भीम. मी रिपब्लिकन युवा सेना पुणे जिल्हा अध्यक्ष सदानंद गवई सर्वांना सांगू इच्छितो की रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब येणाऱ्या अठरा डिसेंबरला आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये येत आहेत. तरी या जिल्ह्यामध्ये साहेबांची सभा आहे. त्या सभेला सर्व रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, युवक आघाडी, महिला आघाडी तसेच आपल्या समाजामधले सर्व बहुसंख्येनं जे लोक आहेत त्यांनी या सभेला उपस्थिती दाखवायची आहे. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू येत आहे, मी पण येणार आहे, माझी पूर्ण युवक आघाडी पण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी यायचं आहे. आणि या सभेचे जे आयोजक आहे ते आमच्या ताई अनिता साळवेताई आहेत आणि ते भीमा कोरेगाव फिर्यादी आहेत आणि हे ताई ही सभा भरवत आहे. तरी या महिलांनी जो पुढाकार दाखवला आणि या पुढाकारातून आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये येत आहे, तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी यायचं आहे. त्या सभेचं ठिकाण मला सांगतो मी. स्थळ आहे आचार्य अत्रे सभागृह, संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे अठरा आणि सभा गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. तरी मी माझ्या रिपब्लिकन युवा सेना पुणे जिल्ह्याच्या वतीने सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला लाखोच्या संख्येने उपस्थित दाखवायची आहे.
कारण तरुण मनाच्या बहुजनाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या एकमेव नेतृत्व म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय माननीय आनंद आंबेडकर साहेब आहे. आणि बाबासाहेबांचे नातू आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये येत असताना आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने उपस्थिती दाखवायची आहे. मी माझे एवढे दोन शब्द बोलतो आणि तुम्हाला आग्रहाची विनंती करतो की तुम्ही या सभेला लाखोच्या संख्येनं याल. तेवढे या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.